नागरिकांनी महानगरपालिकेच्या आरोग्य सेवांचा लाभ घेण्याचे आवाहन आरोग्य अधिकारी डॉक्टर राखी माने यांनी केले आहे.
सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने चालविण्यात येणाऱ्या सर्व प्रसूतीगृहांमधील आरोग्य सेवा अधिक सक्षम व विश्वासार्ह बनल्याने नागरिकांचा कल पुन्हा महानगरपालिकेच्या प्रसूतीगृहांकडे वाढताना दिसत आहे. विशेषतः ऑगस्ट 2025 मध्ये महानगरपालिकेच्या आरोग्य अधिकारी डॉक्टर राखी माने यांनी श्रेयस नर्सिंग होम सील केल्यानंतर महानगरपालिकेच्या सर्व आशा कार्यकर्त्या आपल्या कार्यक्षेत्रातील गर्भवती महिलांना महानगरपालिकेच्या विविध प्रसूतीगृहांमध्ये दाखल करून घेत आहेत. त्यामुळे महानगरपालिकेच्या प्रसूतीगृहांमधील रुग्णसंख्या व प्रसूतींची संख्या दोन्हीमध्ये उल्लेखनीय वाढ झाली आहे. जुलै 2025 मध्ये ही संख्या 182 होती, ऑगस्टमध्ये 236 तर सप्टेंबरमध्ये 254 आणि ऑक्टोबर 2025 मध्ये 270 इतकी झाली आहे. ही वाढती संख्या सोलापूर महानगरपालिकेच्या प्रसूतीगृहांवरील नागरिकांचा वाढता विश्वास दर्शविते. महानगरपालिकेचे अहिल्यादेवी होळकर प्रसूतीगृह व दाराशा प्रसूतीगृह हे अद्ययावत असून या दोन्ही ठिकाणी नॉर्मल डिलिव्हरी बरोबरच सिझेरियन डिलिव्हरी देखील यशस्वीपणे होत आहेत. याशिवाय भावना ऋषी प्रसूतीगृह, जिजामाता प्रसूतीगृह, चाकोते प्रसूतीगृह, रामवाडी प्रसूतीगृह, साबळे प्रसूतीगृह यासारख्या इतर प्रसूतीगृहांमध्ये देखील प्रसूतींची संख्या लक्षणीयरित्या वाढलेली आहे. सर्व प्रसूतीगृहांमध्ये स्वच्छता, आवश्यक वैद्यकीय सुविधा, प्रशिक्षित कर्मचारी वर्ग तसेच 24 तास आरोग्य सेवा उपलब्ध आहेत. महानगरपालिकेच्या आरोग्य अधिकारी डॉक्टर राखी माने यांनी सांगितले की महानगरपालिकेच्या सर्व प्रसूतीगृहांमध्ये योग्य वैद्यकीय सुविधा, सुरक्षितता आणि स्वच्छता यावर विशेष भर दिला जात आहे. सोलापूरकरांनी या सेवांचा लाभ घ्यावा.